आणि नंतर थेट जाऊयात गोरेगावातल्या नेस्को सेंटरमध्ये. सध्या मनसेचा मेळावा हा सुरू झालेला आहे आणि मनसे नेते Raj Thackeray हे देखील या नेस्को सेंटरमध्ये आता दाखल झालेले आहेत. Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचं आयोजन हे आज करण्यात आलेलं आहे. अगदी काहीच वेळामध्ये Raj Thackeray या संपूर्ण मेळाव्याला संबोधित देखील करणार आहेत. मतदार यादी प्रमुखांना आज Raj Thackeray हे मार्गदर्शन करतील. तर मुंबई महानगर प्रदेशमधील मतदार यादी प्रमुखांना आज या मेळाव्यामधून Raj Thackeray हे मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याचसाठी आता Raj Thackeray दाखल झालेले आहेत. या संदर्भातले अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याकडून. वेदांत,
नक्कीच आपण बघतोय अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या मेळाव्याला सुरुवात होईल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे आता Nesco Center इथे आलेले आहेत आणि जे बी एल ए आहेत, बूथ पोलिंग एजंट जे आहेत, जे खऱ्या अर्थानं मतदार याद्यांवर काम करणार आहेत, त्या संदर्भात मार्गदर्शन मनसे अध्यक्ष Raj Thackeray करतील. आपण जर समोर बघितलं तर स्टेजवर काही नेते मनसेचे आधी भाषण करतील आणि त्यानंतर मग मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे काही प्रमुख सूचना या आपल्याला करताना पाहायला मिळेल. कारण ज्या प्रकारे मतदार याद्यांमधील काही पुरावे हे दिले आणि त्यानंतर आपण बघितलं की या ठिकाणी आपण बघतोय सर्व एम एम आर रिजन मधले जे गट गटाध्यक्ष आहेत, जे विभागाध्यक्ष आहेत, त्यासोबतच मतदार यादी प्रमुख आहेत, त्यांना या ठिकाणी आज बोलवण्यात आलेलं आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, मुंबई, त्यासोबतच नवी मुंबई या ठिकाणचे हे सगळे पदाधिकारी आहेत ज्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. आगामी महान महापालिका निवडणुका लवकरच जाहीर होतील आणि त्याआधी आपण मतदार याद्यांवर काम केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून खरं तर आज हे हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि थोड्याच वेळात आपण बघतोय मनसे अध्यक्ष Raj Thackeray इथे येतील आणि या मेळाव्याला सुरुवात होईल. सध्या आपण बघतो काही प्रमुख नेते यांची भाषणं आता थोड्याच वेळात सुरुवात होतील, त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन होईल. कारण मुंबई असेल किंवा एम एम आर असेल, अनेक ठिकाणी दुबार मतदार याचे काही पुरावे राज्य निवडणूक आयोगाला मनसेकडनं सादर करण्यात आले, मात्र त्याच्यावर कुठलंही उत्तर देण्यात आले नाही. तर राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. मात्र पूर्ण मतदार याद्यांची छाननी झाली पाहिजे आणि मतदार याद्यांवर मतदार याद्या ज्या आहेत त्या महापालिका निवडणुकीआधी आम्हाला द्याव्यात, आम्ही हे सगळ्या तपासू, असं सुद्धा Raj Thackeray यांनी राज्य निवडणूक आयोगाला मागील आठवड्यात सांगितलं होतं. आणि त्यामुळेच आजचा मेळावा हा मनसे पदाधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण एक दिशा मतदार याद्या कशा तपासायच्या किंवा कशा प्रकारे जे काम जबाबदारी दिली जाणार आहे मतदार याद्या प्रमुखांना, त्या कोणत्या जबाबदाऱ्या असणार आहे, या सगळ्याचं मार्गदर्शन मनसे अध्यक्ष Raj Thackeray करतील आणि त्यामुळे थोड्याच वेळात या मेळाव्याला सुरुवात होईल. आपण बघतोय बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, Avinash Jadhav असतील, हे सर्व नेते इथे आलेले आहेत. त्यांची भाषणं आधी होणार आहेत आणि ही भाषणं झाल्यानंतर राज ठाकरेंचं भाषण असेल आणि ज्यामध्ये एम एम आर मधील जे पदाधिकारी आहेत त्यांना या सगळ्यांची माहिती किंवा मग मतदार याद्या तपासायच्या कशा किंवा जर काही त्रुटी त्यामध्ये आढळत असतील तर त्यावर पुढे नेमकं काय करायचं यावर भाष्य आज Raj Thackeray करण्याची शक्यता आहे. आकांक्षा.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे की Raj Thackeray नेमकं काय मार्गदर्शन करणार आहेत. यानंतर वेदांत, तुम्ही असंच आमच्या सोबत राहा, तुमच्याकडून देखील माहिती जाणून घ्यायची आहे. तत्पूर्वी जाऊयात सूरज सावंत यांच्याकडे, ते देखील या मेळाव्यामधून आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सूरज, अगदी काहीच वेळामध्ये आता राज ठाकरेंचं मार्गदर्शन हे सुरू होणार आहे. खरं तर मतदार यादी आणि सगळ्याच घोळासंदर्भात आक्रमक असा पवित्रा राज ठाकरेंनी घेतलेला होता, परंतु अजून आणखी एक उत्सुकता आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीवरती Raj Thackeray काही मार्गदर्शन या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना करणार का?
आकांक्षा, नक्कीच आपण जर
त्यामुळे राज ठाकरेंच्या या भाषणाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तत्पूर्वी Sandeep Deshpande यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
मला वाटतं ज्या पद्धतीने मतदार यादींमधला घोळ हा निवडणूक आयोगाकडे आमचे सर्व नेत्यांनी पुराव्यासकट उघड केला, त्यानंतर आता पुढच्या कशा पद्धतीने ही याद्यांमधला घोळ असेल तर रेक्टिफाय करायचा असेल, सविस्तर मार्गदर्शन हे आजच्या मेळाव्यात सन्माननीय राजसाहेबांकडून आम्हाला सगळ्यांना होईल.
तर आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहेत. सूरज, अगदी काहीच वेळामध्ये राज ठाकरेंच्या या भाषणाला, या मार्गदर्शनाला सुरुवात होणार आहे.
आकांक्षा नक्कीच आपण जर पाहिलं तर मागील तीन चार दिवसांपासून Raj Thackeray हे पूर्ण ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत. एकूणच या सगळ्याच गोष्टी लक्षात घेता की निवडणूक आयोगाच्या देखील भेटी या विरोधी पक्ष नेत्यांकडून घेण्यात आल्या आणि या घेतल्यानंतर काही ज्या सूचना आहेत या माध्यमांसमोर देखील बोलण्यात आल्या.
हो.
त्यामध्ये प्रामुख्याने मतदार यादी असेल, त्यातल्या अनेक ठिकाणी ज्या झालेल्या चुका आहेत या देखील निदर्शनास आणून दिल्या होत्या आणि याशिवाय एका घरात अनेक माणसं ही राहत असल्याचं देखील दर्शनी स्थळी आणून दिलं होतं. दुसरीकडे अनेक गोष्टी या त्यांनी पॉइंट आउट देखील केल्या होत्या आणि जोपर्यंत या मतदार याद्या या नीट होत नाहीत तोपर्यंत त्या निवडणुका घेऊ नये असं स्पष्ट मत Raj Thackeray यांनी व्यक्त केलं होतं. माझ्यासोबत बोलण्यासाठी अविनाश जाधवजी आहेत. जाधव साहेब, ज्या पद्धतीने राज ठाकरेंनी आज कार्यक्रम मतदार बोलवण्यात आलेला आहे, कार्यक्रम होणार आहे. काय नेमक्या सूचना असणार आहेत, कारण निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर बीएलओला प्रथमच या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
मला असं वाटतं की मागील दोन अडीच महिन्यापासून आमचं बी एल ए नेमण्याचं काम सुरू होतं आणि ते आता बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. आता त्या बी एल ओना काय काम करायचं याचं मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब करणार आहेत, कारण मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे. आता अंबरनाथची एक यादी आहे, त्याच्यामध्ये एका महिलेचं नाव आहे महाराष्ट्र आणि आडनाव पण आहे महाराष्ट्र, असं कसं असू शकतं ना? नालासोपाराची एक यादी आहे, एका पेजवर तेवीस नावं असतात, तेवीस मधली आठ नावं त्याच महिलेची आहेत. एकाच महिलेची वेगवेगळ्या मतदान नंबरवर एकाच महिलेची आठ नावं आहेत. माझं मत आहे की जर एवढा मोठ्या प्रकारे घोळ असेल तर जसं आम्ही बी एल ओ नेमलेलं आहे, बी एल ए नेमलेलं आहे, तसं निवडणूक आयोगाने बी एल ए नेमलेलं आहे, बूथ लेवल ऑफिसर. ते ऑफिसर लोक याद्या उघडतात की नाही, त्या उघडून बघतात की नाही? हजार लोकांच्या मतदार याद्यांमध्ये जवळजवळ दोनशे लोकांची नावं भेटतच नाही आहेत, ते हयातच नाही आहेत किंवा जागेवर नाही आहेत. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर मतदार याद्यांमध्ये झोल असेल किंवा घोळ असेल तर मला असं वाटतंय की निवडणूक प्रक्रियेवर आम्ही विश्वास ठेवायचा की नाही. हे जी मी दोन उदाहरणं दिली याची अनेक अशी उदाहरणं आहेत जी मी तुम्हाला दिवसभर देऊ शकतो. सो या याच्यावर सन्माननीय राजसाहेब आज मार्गदर्शन करतील आणि मला असं वाटतं की जे राजसाहेब मार्गदर्शन करतील ते आम्ही खाली घेऊन जाऊ, तशा प्रकारचं काम करू. एक सांगतो, जर आमच्याकडे खोटी नावं असलेली नावं जर मतदार केंद्रावर ह्या वेळेला आली तर त्यांना नीट घरी जाऊन देणार नाही, एवढं आमचं नक्की.
तर नक्कीच आपण एक इशारा आपण पाहिलेला आहे की जर मतदार यादीतला घोळ हा आता तरी संपला नाही, जेव्हा केव्हा मतदान होईल आणि त्यामध्ये हे पुन्हा निदर्शनास आलं तर ती लोक ही पुन्हा घरी जाणार नाहीत, असं स्पष्टपणे मत हे या ठिकाणी अविनाश व्यक्त केलेलं आहे.
हो
त्यामुळे आजच्या भाषणातनं नेमके Raj Thackeray जे त्यांचे बी एल ए ऑफिसर्स जे कार्यकर्ते आहेत त्यांना काय सूचना देतात, याचबरोबर युतीबाबत ते काय मत आपलं व्यक्त करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मागील अनेक दिवसांपासून आपण पाहतोय Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे विविध कार्यक्रमात एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी Uddhav Thackeray यांनी तर स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत युतीबाबतचे, मात्र Raj Thackeray यांच्याकडनं आज काय नेमकं मार्गदर्शन होतं आणि युतीबाबत ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हो
आकांक्षा.
अगदी, त्यामुळे युतीबाबत आणि एकूणच या मतदार यादीमधल्या घोळाबाबत Raj Thackeray नेमकं काय मार्गदर्शन करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद वेदांत आणि सूरज या माहितीसाठी. तर अगदी काहीच वेळामध्ये Raj Thackeray यांच्या भाषणाला देखील सुरुवात होईल आणि या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray मार्गदर्शन करतील. तर मतदार यादी घोळावरून मनसे ही आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळतेय आणि त्याच अनुषंगानं हा मेळावा पार पडतोय.